आपण जे म्हणतो मुक्त गोठा पद्धत, ती पहा ह्यांनी इथं राबवलेली आहे. आता मुक्त गोठा पद्धतला कंपाऊंड का टाकलेलं असतं? कारण जनावर आहेत, शेवटी ते जातच असतात. हा बा कुत्रा, हा ह्यांनी गावठी पद्धतीचा ठेवला आहे आणि हा हे बंदिस्त गोठा पालन त्यांनी केलेलं आहे. एकदम शांत वातावरणात हे आहे. आता ह्यांचं कसं आहे की टुरिस्टचा व्यवसाय आहे, गाड्या बाहेरपर्यंत जात असतात आणि ते चालूच असतं. त्यांच्या 3 गाड्या आहेत. त्यांचं मोरगावला मयुरेश्वर मोरगाव इथे गॅरेज आहे आणि त्याप्रमाणे मुक्त गोठा पद्धत ही त्यांनी अशी राबवली आहे आणि बंदिस्त गोठा पालन हे इकडं आहे. असो, आपण जे शहरी भागातील लोक दूध पाहता ते ह्या जर्सी गाईचंच मिळत असतं. आपण आत्ता जो आवाज ऐकला तो सुद्धा ह्याचाच ऐकलेला आहे. आणि एकदम शांत वातावरणात एक म्हणतात ना सोन्याची नगरी जी जेजुरीपासनं हे गाव साधारणपणे 15 ते 20 किलोमीटर अंतरावरती आहे. चारी बाजूनं ह्यांना शासनानं सुविधा दिलेल्या आहेत की गावचे प्रतिष्ठित कार्यकर्ते आहेत, त्यांनीसुद्धा प्रयत्न करून चारी बाजूने ह्यांना रोड दिलेले आहेत. सासवड, पुणा सासवड तिथूनसुद्धा ह्यांना एक डायरेक्ट 4 पदरी रोड नियोजित आहे. सध्या आहे तो 2 पदरीचा आहे. सामाजिक इश्यू मेन असेच भरपूर गोट्यांचे व्हिडिओ आहेत आणि ते सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. ह्यांचं हे नियोजित मंदिर आहे विठ्ठलाचं, त्याची विठ्ठल मंदिर आहे, त्याची प्राणप्रतिष्ठा होणार आहे, काम चालू आहे. तर ज्या कोणाला सरळ हस्ते मदत करायची असली, दान म्हणतात ना, ते सुद्धा आपण अवश्य करू शकता. इथं तुम्हाला विठ्ठल मंदिराचा सुद्धा व्हिडिओ काही दिवसानं दिसेल. ह्याची प्राणप्रतिष्ठा साधारणपणे 2 मेला होणार आहे. असो, सामाजिक विषय भरपूर आहेत आणि त्यांचं हे मंदिर बनवायचं एक मोठं कार्य विठ्ठलाचं इथं होणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.